नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंनी दिलाय सर्वात मोठा धक्का. राज्याचा उपाध्यक्ष फोडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात केलाय शिवबंधन बांधून प्रवेश. नेमकं झालंय काय आणि ते कोण नेते आहेत ते आपण सविस्तर बघूया. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे जुने नेते वसंत मोरे तात्या यांनी सुद्धा ठाकरेंचा ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन शिवसेनेत प्रवेश केला. आता तसंच ठाकरेंना धक्का देत ठाकरेंचे अगदी जवळचे शिलेदार आणि पहिल्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी घेतलेले हाजी असगर शेख यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे राज ठाकरेंना आता अल्पसंख्याक समाजातील लोकांनी सुद्धा धडा शिकवण्यास सुरुवात केलेली आहे व मनसेतून ते हळूहळू निघत आहेत. राज ठाकरेंची हिंदुत्वाकडची वाटचाल कोणाला पसंत नाही आणि राज ठाकरेंची जी जी आंदोलने होतात ती आंदोलने पूर्ण तडीस जात नाही. त्यामुळे अनेक कार्यकर्ते आणि मोठे नेतेसुद्धा नाराज आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Uddhv Thackeray या सर्व पदाधिकाऱ्यांना न्याय देतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.